नमस्कार, मी Manali tayade पुन्हा आपणामध्ये उपस्थित झालेली आहे. संस्कृती चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सामाजिक, राजकीय, आर्थिक, क्रीडा, संस्कृती, अभिनय, शेती, व्यवसाय, आरोग्य, सब कुछ है यहाँ. आज आपण राजकीय विश्लेषणासाठी इथे उपस्थित झालेलो आहे. अतिशय असा महत्त्वाचा आणि तो विषय मांडणं अत्यंत गरजेचं आहे. केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला काय? पुणे, मुंबई, नागपूर म्हणजेच महाराष्ट्र आहे का, असा संतप्त सवाल माजी राज्य अर्थमंत्री, अमरावती जिल्ह्याचे माजी आमदार डॉक्टर सुनील देशमुख यांनी उपस्थित केलेला आहे. Doctor Sunil Deshmukh N S U आयच्या विद्यार्थी चळवळीमधून दिग्गज नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या सोबतीने आर्थिक सामाजिक प्रश्न सोडवण्यात सो त्यांनी सोडवलेले आहेत. राज्य अर्थ राज्य अर्थमंत्री राहिलेले डॉक्टर सुनील देशमुख अमरावती जिल्ह्याच्या विकासामध्ये, अमरावती जिल्ह्याचे विकास प्रश्न मांडण्यामध्ये त्यांचं त्यांचा अतिशय महत्त्वपूर्ण असा वाटा आहे. म्हणूनच अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांना विकास पुरुष म्हणून सुद्धा संबोधले जाते. अतिशय नीतिमूल्य जपणारे, संयमी, लोकभिमुख, परंतु तेवढेच विकासाच्या संदर्भात आक्रमक पवित्रा घेऊन विकासाचे प्रश्न सोडवणारे असे असे हे व्यक्तिमत्व. परवाला विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प मांडण्यात आला. त्या अर्थसंकल्पावर डॉक्टर सुनील देशमुखांनी जो प्रश्न निर्माण केला, कारण ते स्वतः अर्थराज्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांनी स्वतः अर्थसंकल्प मांडलेले आहेत. मग अंतर त्यांचा अर्थसंकल्पाचा दांडगा अभ्यास असल्यामुळे अशा प्रकारचा अभ्यासपूर्ण प्रश्न त्यांनी निर्माण केलेला आहे. परंतु या प्रश्नाचे उत्तर राज्यकर्त्यांजवळ नाही आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किंवा महाराष्ट्राचे गृहमंत्री कितीही आरडाओरडा करून सांगत असतील की महाराष्ट्राला भरपूर काही मिळालेले आहे, परंतु हे धादांत खोटं आहे. महाराष्ट्राच्या पुणे, मुंबई, नागपूरच्या विकासासाठी एकूण पाच हजार तीनशे एकतीस कोटीची तरतूद करण्यात आली आणि विदर्भ, उर्वरित विदर्भ मराठवाड्याच्या विकासाकरता केवळ सहाशे कोटीची तरतूद करण्यात आली.
विदर्भातील पैनगंगा व वैनगंगा जोड प्रकल्प हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. खरं तर विदर्भ आणि मराठवाडा ही शेतकऱ्यांच्या आत्महत्येची भूमी बनलेली आहे. हा जोड प्रकल्प पूर्ण झाल्याशिवाय या भागातील आत्महत्या बंद होणार नाहीत आणि या प्रकल्पासाठी पाच हजार कोटीची तरतूद होणे आवश्यक होते, जिथे केवळ सहाशे कोटीची तरतूद करण्यात आली. नागपूर, पुणे, मुंबई येथील urban project, metro project, Pune येथील मुळा मुठा नदी प्रकल्प, नागपूर येथील नाग प्रकल्प या प्रकल्पासाठी पाच हजार एकतीस कोटीचा निधी आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी केवळ सहाशे कोटीचा निधी, अशा प्रकारचा दुजाभाव या अर्थसंकल्पामध्ये केलेला आहे, असा सवाल डॉक्टर सुनील देशमुखांनी अतिशय अभ्यासाअंती हा सवाल त्यांनी निर्माण केलेला आहे. हा अर्थसंकल्प केवळ शहरीकरणासाठी आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना, शेतमजुरांच्या तोंडाला या अर्थसंकल्पाने पाणी पुसलेली आहे. केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे, बिहार आणि आंध्र प्रदेश वगळता इतर राज्यातील जनतेच्या तोंडाला सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये पाणी पुसलेली आहे, असा खडा सवाल अर्थ राज्यमंत्री जे स्वतः अर्थ अर्थराज्यमंत्री राहिले त्या डॉक्टर सुनील देशमुखांनी केलेला आहे. गेल्या लोकसभा विधान लोक गेल्या लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये सपाटून अपयश आलेलं आहे. त्या अपयशाचा वचपा मोदी शाह या गुजराती जोडीने घेतला की काय, असा प्रश्न संपूर्ण जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला आणि म्हणूनच स्वतः डॉक्टर सुनील देशमुख अर्थसंकल्प तज्ज्ञ म्हणून त्यांनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचे उत्तर राज्यकर्ते देऊ शकणार नाही आणि त्यांच्या या संतप्त सवालामुळे जनतेमध्ये सुद्धा जागरूकता निर्माण झालेली आहे.